आज नातींनी मला हॉट चॉकलेट पाहिजे अशी फरमाईश केली आणि नातींची फरमाईश म्हणजे पूर्ण करायलाच पाहिजे, हो की नाही. झटपट होणारी अशी रेसिपी आहे, ती कशी करायची ते आपण बघूयात. पाच मिनिटात येतोय असं मला सांगून गेल्यात. पाच मिनिटात आपण हॉट चॉकलेट करूयात आणि त्या, त्या यायच्या आत आपण टेबलावर सर्व करूयात. चला तर मग झटपट करण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात येऊ आणि नाती यायच्या आत हॉट चॉकलेट आपण टेबलावर ठेवूयात. येताय ना मग पटकन स्वयंपाकघरात. ह्याच्यात दोन कप आपण दूध घेतलेलं आहे. नेहमीच आपण जे वापरतो तेच दूध घेतलं आहे आणि साधारण एक पाव कप आपण दूध आपल्या या मेजरिंग कपमध्ये आपण तसंच घेतलं आहे. दूध आपलं उकळलं गेलेलं आहे, त्याच्यात आपण हे चार टेबलस्पून आपण साखर घातली. आपल्या अंदाजाने कमी गोड आपण घालू शकतो. दोन कप म्हणजे अंदाजे अर्धा लिटर आपलं दूध होतं. पहिल्यांदा आपण साखर याच्यामध्ये विरघळून घेणार आहोत. आपली साखर विरघळती तोपर्यंत आपण हे जे दूध बाजूला ठेवलं होतं त्याच्यामध्ये एक चमचा कॉर्नस्टार्च घालून घेणार आहोत, एक टीस्पून. हां, त्याच्यातच आपण दोन टीस्पून कोको पावडर घालून घेणार आहोत आणि हे आता आपण चांगलं एकजीव करून घेणार आहोत. बरेच जण ह्याच्यामध्ये एक चिमूटभर मीठसुद्धा घालतात, पण मी काही घालणार नाही आहे. आवडत असेल तर घालता येतं. हे डार्क चॉकलेट मिळतं, ते त्याची एक स्लॅब असते, ती मी आणली होती. त्याचा साधारण एक शंभर ग्रॅ ग्रॅम आपण ते घ्यायचं, ते किसून घेतले, ते आपण आपल्या या दुधामध्ये घालणार आहोत. थोडंसं मी वरती डेकोरेशनला ठेवलं. आता आपलं गरम दूध असल्यामुळे आपलं चॉकलेट आहे ते चांगलं विरघळलं जाईल. माझ्याकडे आता मोरडे कंपनीचं होतं तेच मी वापरलं. चॉकलेट पूर्ण विरघळूस्तोवर आपण हे चांगलं शिजवून घ्यायचं. चॉकलेटच्या ह्या स्लॅबमध्ये डार्क चॉकलेट, मिल्क चॉकलेट आणि व्हाईट चॉकलेट असे प्रकार मिळतात. आपल्याला समजा व्हाईट करायचं असेल तर व्हाईट चॉकलेट वापरायचं. थोडासा डार्क चॉकलेट जर आपल्याला आवडत नसेल त्याच्यामध्ये मिल्क चॉकलेट घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आता आपलं चॉकलेट पूर्ण विरघळलं आहे. आता हे जे आपण मिक्सचर करून घेतलं होतं ते मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. की नाही, पाच मिनिटात मुली यायच्या आत आपलं तयार झालं. सारखं हलवत राहायचं, नाहीतर याच्यावर साय येण्याची शक्यता असते बरं का. मुलींची येतं दारावरची बेल वाजेल, त्यांच्या गाडीचा आवाज आलाय, तोपर्यंत आपण हे भराभरा सर्व करूयात. अरे तू यायच्या आत पाच मिनिटामध्ये हॉट चॉकलेट तयार आहे बरं का.
आजी, मार्शमॅलोज आहेत का गं?
हो आहेत तर, हे बघ सगळं तयार आहे, घालून घे आणि मला कसं झालंय ते सांग. तुला चॉकलेट हवं असेल तर ते सुद्धा ठेवलंय बरं का तिथे.
झालंय का तुझ्या मनासारखं?
हो, एकदम छान झालं.
आता केव्हाही लागलं तर मला सांग बरं का.
हो.
आहे की नाही, पाच मिनिटात अक्षरशः हे आपलं इन्स्टंट हॉट चॉकलेट तयार झालं. त्यांनी मला ना चॅलेंजेस खरं म्हणजे दिला होता की आजी पाच मिनिटात हॉट चॉकलेट तयार होणारच नाही, त्या बाहेर जाऊन येत आहेत तोपर्यंत हॉट चॉकलेट आम्हाला तयार पाहिजे. तुम्ही करून बघा आणि घरातल्या तुमच्या सगळ्या मंडळींना खुश करा, तेही खुश होतील. अशा छान छान झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, कारण अनुराधा चॅनल पारंपरिक रेसिपीजबरोबर नव्या जुन्याचं सांगड घालत छान छान रेसिपीज पण तुम्हाला सांगत असतात, कारण नवीन रेसिपीजसुद्धा झटपट होणाऱ्या असतात. धन्यवाद.